मी निटुरे विठ्ठल माणिकराव, राहणार निटूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. माझे जवळजवळ इथं कोरडवाहू क्षेत्र अडीच एकर आहे. कोरडवाहू क्षेत्रामध्ये मी हे सन सन्स बायो माझी ही दोन वेळेस फवारणी झालेली आहे. पहिली फवारणी एक महिन्याच्या नंतर, दुसरी फवारणी दोन महिन्याच्या नंतर. तर हा मला एवढा रिझल्ट आलेला आहे, न भूतो न भविष्य ते असा रिझल्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हरभरा हा काही पाणी दिलेला नाही. हा हरभरा माझा कोरडवाहू हा हरभरा आहे आणि एवढा रिझल्ट आलेला आहे भयानक. मी याबद्दल या कंपनीचे सी एम डी साहेबाचे मी आभार मानतो हे प्रॉडक्ट काढल्याबद्दल. धन्यवाद.
निटुरे काका, तुम्ही हा जो Sanscience wellness private limited कंपनीचा जो सन्स बायो ऑर्गॅनिक हा प्रोडक्ट वापरलेला आहे तुमच्या हरभऱ्याला, तर हे हरभरा वापरल्यानंतर रिझल्ट आले म्हणतात.
हां.
रिझल्ट आले म्हणजे नेमकं काय झालं? म्हणजे तुमच्या हरभऱ्यामध्ये पारंपरिक पद्धतीने तुम्ही जी शेती करत होतात किंवा दरवर्षी जे काही तुम्ही औषध वापरत होतात त्यामध्ये आणि यावर्षी हा प्रोडक्ट वापरल्यानंतर दोन्हीमधली तुम्हाला अ, हरभरा पिकावर काय तफावत जाणवत आहे वाढीमध्ये?
वाढीमध्ये एकतर हरभऱ्याची वाढ झाली भरपूर, फुटवा झाला आणि फुलाची प्र- प्रमाण हे जास्त आहे यामध्ये हरभऱ्यामध्ये. आणि हरभरा आता जवळजवळ मध्ये जायला येत नाही. दोन महिने झाले या हरभऱ्याला मध्ये जायला सुद्धा येत नाही अशी परिस्थिती. फूल आत्ता चालू झालेलं आहे. आता आणखी एक पंधरा दिवसानंतर या हरभऱ्यामध्ये जाता सुद्धा येणार नाही आणि फुटवा भयानक भयंकर झालेला आहे.
म्हणजे फुटव्याची संख्या वाढली आहे, वाढ चांगली झालेली आहे आणि दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला म्हणजे फुलाची संख्या पण चांगली दिसते.
संख्या वाढलेली आहे. वाढ झाली, चांगली दिसते.
म्हणजे इन ॲव्हरेज तुम्हाला हा प्रोडक्ट फवारल्यामुळं
एकदम ओके रिझल्ट आहे.
ओके, मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
इतर शेतकऱ्यांना हाच प्रॉडक्ट वापरावा असं मी आजूबाजूच्या शेतकरीसुद्धा येऊन बघून जात आहेत माझ्याकडे हरभरा येऊन, तुम्ही कोणतं प्रॉडक्ट वापरा.
बरं. बरं.
पण आता उशीर झालेला आहे. यानंतर आम्हाला पुढल्या वेळेस आम्हाला द्या तुम्ही तुमचं प्रॉडक्ट, आम्ही वापरतो, ही शेतकरी रिप्लाय देत आहे.
काका, तुमचा मोबाईल नंबर सांगितला तर शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. तुमचा
माझा मोबाईल नंबर आहे सत्तर दोन हजार अडुसष्ट एकोणसाठ.
धन्यवाद.
धन्यवाद.